हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहीत आहे RRB group 4ची आता भरती निघाली आहे. त्याच्या आपल्या सर्वांनी फॉर्म भरले असेल आणि ज्यांनी कोणी फॉर्म भरले असेल त्यांनी ग्रुप प्लीज फॉर्म भरून घ्या. त्याला फक्त आणि फक्त 10वी पास पाहिजे किंवा ITI पाहिजे किंवा जे विद्यार्थी ITIमध्ये शिकत आहेत त्यांनी पण समजा अर्ज केला तर काही हरकत नाही. आणि अर्ज केल्यानंतर म्हणजे शक्यता आहे की तुम्ही याच्यामध्ये कमी एफर्टमध्ये आपण इथं गव्हर्नमेंट जॉब नोकरी मिळू शकतो. याचा जे आपण सिलेबस जो आहे हा आपण डिस्कस केला मागच्या व्हिडिओमध्ये. त्याला कसं अप्लाय करायचं ते पण तुम्ही जर करायचं असेल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. या चॅनलच्या मध्ये तुम्हाला व्हिडिओ तो दिसून जाईल त्याच्यामध्ये. आणि याचं जे क्वालिफिकेशन जे आहेत पास 10वी पास पाहिजे किंवा ITI पाहिजे आणि पगार जो आहे हा 35,000 पर्यंत स्टार्टिंग याची होऊ शकते त्यामध्ये. तर याच्यामध्ये हा व्हिडिओ आपण बनवत आहोत की मागचे काही क्वेश्चन जे आहेत पेपर जे आहेत ते आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बघा तो मागच्या याच्यामध्ये डिस्कस केला आपण की ते जे आहेत एकूण जे आहेत एकूण जर समजा म्हटलं असतं आपण इथं तर एकूण इथं 100 क्वेश्चनचा पेपर राहतो, 100 क्वेश्चनचा पेपर राहतो आणि टाइम राहते इथं 90 मिनिटामध्ये. याच्यामध्ये जे आहे तर जवळपास कट ऑफ जो हा 60 पर्यंत कट ऑफ लावू शकतो. तर आपण टार्गेट घेऊ आपण 70 60 70 पर्यंत मार्क्स जरी समजा आले तरी आपल्याला एवढ्या कमी मार्क्समध्ये आपल्या इथं सिलेक्शन तिथं होण्याची आशा इथं नाकारता येते तिथं नाही याच्यामध्ये. तर नेमकं या 60 पैकी समोर जे आपल्या जो मॅथमॅटिक्स आहे मॅथमॅटिक्सबद्दल जे आहेत आपले 25 क्वेश्चन असतात आणि 25 क्वेश्चन इझिली आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार किंवा ह्याच्या क्वेश्चनची नेमकी डिफिकल्टी काय असते ते आपल्याला आपला इथं मोटिवेट होऊ याच्याकरता आपण हा आपला व्हिडिओ इथं घेत आहोत. तर 25 क्वेश्चन जे आहेत तर मॅथमॅटिक्स कोणत्या प्रकारचं राहते ते आपण इथं बघूया. तर हा जो क्वेश्चन जो घेतला मी हा झाला होता 27 ऑक्टोबर 2013 रोजी आणि ग्रुप डीची एक्झाम होती आणि याच्यामध्ये रेल्वे रिक्रुटमेंट सेल जे आहेत तर आपण हा इथं एक व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओसाठी रेफरन्स आपण घेतला आहे तो क्वेश्चन पेपर. तर जशा ज्या पद्धतीने क्वेश्चन त्यात दिले होते तेच क्वेश्चन आपण इथे डायरेक्टली आपण इथे घेऊन गेलेलो आहोत. तर आपण याला इथं सुरुवात करूया जेणेकरून आपल्या सर्वांना तिथं असणारे डिफिकल्टी लेवल जे आहे म्हणजे कुठल्या पातळीवरचे क्वेश्चन विचारले जातात आपला यांना काय होईल कॉन्फिडन्स वाढेल. आणि जे विद्यार्थ्यांनी समजा ITI करत असतील किंवा जे इतरही काही करत असतील कोणत्याही ग्रॅज्युएशन सुरू असेल त्यांना जर त्याला समजलं की मॅथ या पद्धतीचं या असू शकतात म्हणजे 60 पैकी जर समजा 25 क्वेश्चन तुमचे स्कोअर झाले असेल आणि राहिलं मग समजा प्रश्न आणखी बाकीचे क्वेश्चन तुम्ही तिथं पर्सनली अभ्यास करून तिथं आणखी त्याला कव्हर तर करू शकता की होऊ शकते की तुमचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. फक्त इथं राहते की आपली एक्झाम जी आहे हे आपली इंग्रजीमध्ये क्वेश्चन तर राहणार आहे. तर बघूया पहिला क्वेश्चन दिला आहे आणि 994 multiply by 1006 is equal to हा गुणाकार नेमका किती राहील. ठीक आहे, तर आपल्याला हा गुणाकार नॉर्मली पद्धतीने आपल्या सर्वांना गुणाकार असतो. ठीक आहे, म्हणजे आपण नॉर्मली पद्धतीने कसा गुणाकार करतो 994 मल्टिप्लाइड बाय 1006 या पद्धतीने गुणाकार. आपण पहिले 6 ने मल्टिप्लाय करणार, 6 इंटू 4 24शी 4 कॅरी आले 2, पुन्हा 9 ने 6 ने मल्टिप्लाय 6 इंटू 9 54 54शी 4 कॅरी आले 5 आणि प्लस हा 2 किती तिथं 60 56 येईल. ठीक आहे, तर पुन्हा 6 इंटू 54 प्लस 5 किती इथं 59 या पद्धतीने आणि इथं क्रॉस मारल्यानंतर 0 त्या ठिकाणी 0 0 0, पुन्हा 2 क्रॉस 0 0 0 0. आता काय दिलं तर 3 क्रॉस 1 मल्टिप्लाय काय तर 4 9 9. जर समजा आपण इथं काय केलं 4 6 9 9 9 9, म्हणजे आपला आन्सर किती याच्यामध्ये 9,99,964. ठीक आहे, ज्याला होऊ शकते की आपल्याला टाइम जो आहे हा एका मिनिटापेक्षा जास्त पण लागू शकतो. जर आपली जर समजा हे लागू शकतो. ठीक आहे, टाइम कन्झ्युम होऊ शकते म्हणा. ठीक आहे, त्याला दुसऱ्या पद्धतीत बघा की याच्यामध्ये आपण काही याला फॉर्म्युला लावून त्याला सॉल्व्ह करू शकतो का. तर याच्यामध्ये बघा जर म्हटलं आपण हा 1006 आहे तर बघा 1000 पेक्षा किती जास्त आहे, 6 जास्त आहे आणि हा 6 आणि 1000 पेक्षा काय कमी आहे. तुम्ही असं लिहू शकता की 1000 मायनस 6 हे आपण कोणाला लिहिलं 994ला, आणि 1000ला आपण काय लिहिलं 1000 प्लस 6. ठीक आहे, म्हणजे हा झाला ए, हा झाला बी, ए आणि हा झाला बी, म्हणजे हा काय होतो ए मायनस बी आणि ए प्लस बी. आता A minus B multiply A plus B याला आपण काय होणार A square minus B square. तर ऑब्विसली ए काय होणार आपला इथं 1000 आणि बी काय होणार आपला 6, म्हणजे किती आपला हा इथे 1000 स्क्वेअर 1 आणि याच्यात 3चे किती झिरो येतील 6 0. ठीक आहे, मायनस 6चा स्क्वेअर किती 36. यांची जर समजा आपण वजाबाकी केली तर आपल्याला किती 1 लाख मधून जर समजा 36 गेलं तर किती येते 9,99,964 हे याचं उत्तर तर येऊन जाईल. म्हणजे आपलं अशा पद्धतीने करणार. ठीक आहे, तर होप सो तुम्ही याचा इथं यूज करा आपल्या क्वेश्चन सॉल्व्ह करताना. आणि आपण इथं नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, the sum of the two number is 45 and the ratio is 7:8, the two numbers are. म्हणजे हा आपला रेशो अँड प्रपोर्शन चॅप्टर मधला आहे आणि अशा पद्धतीने क्वेश्चन आहेत बाकीच्या एक्झाममध्ये पण राहतात. तर जास्त काही टेन्शन घ्यायचं काम नाही, सरळ सरळ बघा इथं काय दिलं इथं दोन अंकांची संख्यांची बेरीज किती दिली आहे 45 आणि त्या रेशो किती आहे 7:8. तर आपल्याला रेशो दिलेला आहे किती, गुणोत्तर दिला आहे 7:8. याला आपण काय घ्या जस्ट 7x आणि याला 8x घ्या. ठीक आहे, आणि याची बेरीज किती दिली आहे त्यांनी 45 दिली आहे, म्हणजे 7x plus 8x यांची बेरीज किती आहे 45. तर 7x आणि 8x किती होतात 15x बरोबर किती 45. म्हणजे x equal to काय 45 डिवायडेड बाय 15, म्हणजे x किती आला 3. म्हणजे हा इथं जो मल्टिप्लाय तो इकडे डिवाइडला गेला आणि 15 3 45 3, म्हणजे x किती आला 3 आला. जर x जर 3 असेल तर पहिली संख्या किती होईल 7 × 3 21 आणि सेकंड किती 8 × 3 24. किती आपला आन्सर किती बी याच्यामध्ये. या पद्धतीने करू शकतो किंवा तुम्ही आता क्रॉस चेक पण करू शकता की याची कोणाची 20 45 आहे, याची पण आहे, याची पण आहे आणि याची पण आहे. ठीक आहे, दुसरं कोणतं इथं 7 आणि S या रेशोमध्ये कोणी आहे का.
याला 7 भाग जाईल का? नाही. याला जाईल का? नाही. 21ला भाग जाणार, त्याला 21 होऊ शकते आन्सर. पुन्हा 8ने जाईल का? याला 8ने पण जाणार, म्हणजे ठीक आहे, याला तुम्ही कॅन्सल तर करू शकता 7:8मध्ये. असं पण त्याला लॉजिक तर लावू शकतो. तर होप सो तुम्हाला जे समजा योग्य वाटेल या पद्धतीने बघू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. ठीक आहे, बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन होते काय म्हणते, the square of the 349 is. आता याचा जर स्क्वेअर म्हटलं समजा आपण किती, तर आपण कुठल्याही संख्येचा स्क्वेअर कसा काढतो आपण, त्याच संख्येने त्याला मल्टिप्लाय करतो, म्हणजे 349 मल्टिप्लाय 349 आणि जे काय आन्सर ते आन्सर. आता याला काय आपलं हे एका मिनिटापेक्षा जास्त टाइम कन्झ्युम होऊ शकते, तर याला जवळच्या राऊंड फिगर जे याला आपण समजा म्हटलं कसं लिहू शकतो, 350 मायनस 1 आणि याचा काय याचा स्क्वेअर. ठीक आहे, तर ह्या जो होता हा कोणत्या फॉर्ममध्ये होते, ए मायनस बीचा होल स्क्वेअर या फॉर्ममध्ये येते. याला फॉर्म्युला काय येते, A square minus twice A B plus B square. तर ए म्हणजे किती 3500 आणि बी म्हणजे किती -1. ठीक आहे, तिथे काय येणार 350चा square minus 2 into 350 into B म्हणजे 1 प्लस 1चा स्क्वेअर. किती होते 3500चा स्क्वेअर, 35चा स्क्वेअर किती येते 1225 आणि त्या झिरोज म्हणजे किती 2 झिरो आणखी वाढवा, हे किती 35 दोन्ही 70 आणि 1 झिरो म्हणजे किती 700 मल्टिप्लाय 1 आणि प्लस किती 1चा स्क्वेअर 1. किती होईल आता इथं, आता इथं काही बघा याची मायनस केली आपण तर 5 मधून 50 मधून 7 गेले, इथं 0 0 0 आले. ठीक आहे, 50 मधून 7 गेले 8, 2 इथे 1 म्हणजे 1 2 1 आणि प्लस काय आला 1, म्हणजे आपला आन्सर काय येईल 1 2 1 8 0 1 म्हणजे किती येते 1,21,801. याच्यापैकी जर आपण आन्सर करायला बघितलं तर ऑप्शन क्रमांक सी, म्हणजे हे मागच्या पुढे झालेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक सी 1,21,801 त्याचा आन्सर तर येणार. तर होप सो इथं व्हॅल्यू मे बी तुमची बदलू शकते, परंतु डिफिकल्टी लेवल जे आहे हे आपली हीच राहणार, त्यामुळे डिमोटिवेट न होता जर समजा आपण सर्वांनी प्रिपरेशन व्यवस्थित केलं तर 100% जे आहेत आपल्याला तर चान्सेस जे आहेत शक्यता आपली सिलेक्शन होण्याची नाकारता येत नाही. तर आपण या नक्की सर्वांनी प्रिपेअर करा. आता बघा, what is the freezing point of water. ठीक आहे, आता फ्रीजिंग पॉईंट वॉटर जे आहे वॉटरला म्हणजे वॉटरचं कन्व्हर्जन आईसमध्ये होतं. ठीक आहे, तर तापमान किती आहे किंवा आपण म्हणतो मेल्टिंग पॉईंट, आईसचं रूपांतर पाण्यामध्ये केव्हा होते, वॉटरमध्ये केव्हा होते, तर आपल्याला माहिती आहे किती 0 डिग्री सेंटीग्रेड माहिती आहे. ठीक आहे, परंतु आपल्याला फॅरेटमध्ये माहिती आहे का? नाही. तर आपल्याला फॅरेटमध्ये आणि याच्यामध्ये रेशन माहीत पाहिजे. तर डिग्री सेंटीग्रेडचं रेशन काय आहे, degree centigrade is equal to 5/9 in ब्रॅकेटमध्ये F minus 32. ठीक आहे, तर डिग्रीमध्ये किती घ्यायचं आपल्याला, फ्रीजिंग पॉईंट किती आहे 0, म्हणजे 0 is equal to 5/9 in ब्रॅकेटमध्ये F minus 32. तर हा इकडे मल्टिप्लाय, इथे सर्व इकडे गेल्यानंतर काय 0 multiply by 9 by 5, 0 multiply by 9 by 5 is equal to F minus 32. आता हा 9 बाय 5 आहे, 0 कशाला जर मल्टिप्लाय केलं तर आन्सर किती येईल 0 is equal to काय आलं एफ मायनस 32, म्हणजेच आपल्याला इथे मिळून जाईल F is equal to 32 farad. ठीक आहे, म्हणजे फॅरेड किती आलं तर 32 फॅरेड.
जर समजा म्हटलं आपल्याला याचं boiling point of water, तर बॉइलिंग पॉईंट किती राहते? 100 राहते. म्हणजे इथे काही 100 मल्टिप्लाइड बाय हा काय होणार 9 by 5 is equal to F minus 32. हे किती येते हे? तर 5 1 5, 5 2 10, म्हणजे किती 20 multiplied by 9 is equal to F minus 32, म्हणजे किती 9 2 18, म्हणजे 180 is equal to F minus 32. आणि F is equal to किती होणार? 180 प्लस 32 म्हणजे किती होतात? 212 डिग्री फॅरेट. ठीक आहे, म्हणजे हा जो आहे हा कोणता पॉईंट झाला याचा? बॉइलिंग पॉईंट. कोणता पॉईंट झाला? Boiling point. आणि हा जो आहे हा कोणता झाला? Freezing point. होऊ शकतो तुम्हाला इथं लक्षात ठेवू शकता 212 बॉइलिंग पॉईंट नेक्स्ट एक्झाममध्ये विचारला जाऊ शकते किंवा इतर कोणत्या एक्झाममध्ये राहू शकते. ठीक आहे, पुन्हा जर समजा तुम्हाला रिमर आणि केल्विन होऊ शकते, त्याचा तुम्हाला मी एक रिलेशन देतो की सपोज इथे काय असते Reaumur upon 80 is equal to C upon 100 is equal to K minus 273 upon 100 आणि हे जायचं F minus 32 upon 180. ठीक आहे, तर हे रिलेशन आहे, रिलेशन आपल्या ITIच्या सिलेबसला पण पूर्ण दिलेलं आहे. तर जे असणार आहे तर आपण याचा उपयोग करून जो आहे तिथं कोणत्याही कन्व्हर्जन करू शकतो रिमर, सेंटीग्रेड, केल्विन आणि फॅरेटमधलं. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. काय तिथं if 25 multiply 32 800 then V is equal to किती? एकदम इझी क्वेश्चन आहे बघा. 25 गुणिला किती दिला आहे? 32 बरोबर दिला आहे 800. ठीक आहे, हा गुणाकार जो काही दिला असेल गुणाकार करत बसायचं नाही. सरळ सरळ बघा याचे कोणते पॉईंट आहे का नाही, तर 800 संख्या गुणा दिला आहे. आता हे विचारलं काय 2.5 multiply 0.32 is equal to किती, तर इथं पॉईंट किती दिला आहे 2 नंतर, इथे किती दिला आहे 3 नंतर. तर उत्तराचं किती दिलं त्याने 800 दिलं होतं, 2 इथले 2 आणि हा किती 3, म्हणजे 3 संख्या इथं पॉईंट द्यायचा आपण, 1 2 3. सरळ सरळ आपला आन्सर काय 0.8, म्हणजे जास्त दिमाग लावायचं काम नाही. ऑप्शन क्रमांक ए हे त्यांचा आन्सर इथं होणार. ठीक आहे, बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतात, what is the 3 digit number which is 2 more than a perfect square and 2 less than a perfect cube. म्हणजे काय होते, स्क्वेअरपेक्षा काय आहे तो +2 आहे आणि क्यूबपेक्षा काय -2 आहे. ठीक आहे, तर आपण पहिले क्रॉस चेक करूया 627ला. 627 समजा म्हटलं आपण या दोन मायनस केलं म्हणजे आपल्या 625 मिळेल. तर स्क्वेअर आहे का? ठीक आहे, काही हरकत नाही. दुसरी कंडिशन, याचा समजा आपण +2 केले तर आपल्याला 629 मिळतात आणि 629 हा कुठल्याही संख्येचा क्यूब नाही आहे, म्हणजे आपलं हे आन्सर राहणार नाही. 400 मायनस 2 करा 2, 400 येते आणि +2 करा 404 येते. तर हा स्क्वेअर आहे परंतु हा क्यूब नाही. 103 जर समजा मायनस केले किती? 101 येते आणि प्लस किती? 105 येईल. तर हा स्क्वेअर पण नाही आहे आणि हा क्यूब पण नाही आहे. म्हणजे या केसमध्ये जर आपण हेच ऑप्शन बघितलं तर काय नन ऑफ the होईल. ठीक आहे. पण जर समजा इथं ही संख्या जी आहे 103, जर समजा इथं 123 असतं, ठीक आहे, जर समजा आपण दोन मायनस केले तर आपल्याला काय मिळेल? 121 मिळेल. आणि जर समजा 2 प्लस केले तर किती? 125 मिळेल. हा स्क्वेअर आहे आणि हा क्यूब पण आहे. म्हणजे जर समजा इथं 123 जर समजा ऑप्शन असतं तर आपला आन्सर काय आलं असतं? 123 हे त्याचा आन्सर तर आलेलं असतं. ठीक आहे, बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन यामध्ये काय म्हणतात, pH value of pure water is. तर वॉटर जी आहेत, वॉटर इलेक्ट्रिक म्हणजे आता इथं जर म्हटलं it is not acid not basic when it is a pure. आपण काय ते प्युअर म्हणजे डिस्टिल वॉटर जे आहे नायदर ॲसिड नॉर बेसिक. तर जेव्हा समजा आपण pH scale बघतो तर सेंटरला काय असते तर 7 असते. इकडे समजा म्हटलं समजा आपण इथं इकडे 6 5 शेवटी इथं 0 आणि इथे 8 9 शेवटी इथं 14. ठीक आहे, तर इकडे जेव्हा जातो आपण तेव्हा ॲसिड वाढत जाते, इकडे काय जाते बेस होत जाते आणि प्युअर वॉटरचं किती आहे? 7 आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला इथे म्हणणार इक्वल टू 7 हे काय झाली वॉटरची pH झाली. ठीक आहे, लेफ्टला ॲसिड राईटला बेस यामध्ये. नेक्स्ट बघू आपण, which of the following number is not a perfect cube. खालीलपैकी कोणते परफेक्ट क्यूब नाही? तर याच्याकरता माझं सजेशन हे आहे की आपण जे आहेत कमीत कमी 10 पर्यंत तरी क्यूब इथं पार्ट असायला पाहिजे याच्यामध्ये. तर बघा 1चा क्यूब जसं की 1, 2चा क्यूब किती 8. कसा काढतो आपण? त्याच संख्येला त्याच संख्येने 3 वेळेस मल्टिप्लाय. जसं की म्हटलं तुला a cube is equal to a multiply a multiply a, जवळपास सर्वांच्या परिचयाच आहे. अशा पद्धतीने काढतो आपण. 3चा किती येणार 27, 4चा किती येतं 64, 5चा किती येणार 125, 6चा किती येते 216, 7चा किती आहे 343, 8चा किती आहे 512, 9चा किती आहे इथं 729 आणि 10चा हा किती आहे 100 म्हणजे 1000. ठीक आहे, तर बघा हा स्क्वेअर क्यूब आहे, हा पण आहे, हा क्यूब नाही आहे आणि हा जो क्यूब आहे हा क्यूब कसा जाऊ शकते 12चा क्यूब. कायचा क्यूब आहे हा? 12चा क्यूब. म्हणजे हा ऑप्शन क्रमांक 3 हा त्याचा क्यूब तिथं नाही याच्यामध्ये. ठीक आहे, बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलं बघा, if 3/5 of cistern is fill in the 1 minute तर how much time more will require to fill the. म्हणजे एक समजा याला म्हणू शकतो आपण एक टाका आहे, या टाक्याचा किती भाग तर 3/5 भाग, 3/5 याला भरण्याकरता किती लागतो 1 मिनिट लागतो, तर बाकीच्याला उरला किती लागेल. तर समजा हा जर 3/5 जर भरला असेल तर मग राहिला किती असेल 1 - 3/5 म्हणजे किती हराला 2/5 हरायला आहे. ठीक आहे, म्हणजे आपण याला दोन इक्वेशन घेऊ शकतो, 3/5 is equal to 1 असेल, 1 मिनिट असेल तर 2/5 is equal to किती राहील. समजा आपण याला x consider करूया. ठीक आहे, याला इक्वेशन 1 याला इक्वेशन 2, आपण 2 अपॉन 1 घेऊ, 2 अपॉन 1. ठीक आहे, 2 मध्ये काय दिलेलं आहे 2/5, ते काय दिलेलं आहे मध्ये 3/5 is equal to इथं एक्स घेतला आपण, काही नाही म्हणजे इथे 1 मिनिट घेतलं. ठीक आहे, 1 मिनिट म्हणजे किती सेकंद होते? 60 सेकंद, 60 घेऊन टाका तिथं. ठीक आहे, 5 5 कॅन्सल, ते काय आलं 2/3, हा 60 ते मल्टिप्लायमध्ये येऊन जाईल, is equal to काय आला एक्स, 3 1 3, 3 2 6 म्हणजे 20 आणि 20 2 40, म्हणजे आपला एक्स किती आला 40, म्हणजे आपल्याला किती मिनिट लागू शकते? 40 सेकंद हा एवढा वेळ तर लागू शकते. 40 सेकंद त्या टाकीला तर भरण्याकरता वेळ तिथं लागू शकते. हा पाण्याच्या टाकीवरील तर एक्झाम्पल आहे आणि हे सर्वच एक्झाममध्ये असे क्वेश्चन तर राहतात. आता काय म्हणते बघा, the difference between the compound interest and the simple interest of the sum of the money at the rate of 10% per annum 2 year दिला एवढा आणि प्रिन्सिपल अमाऊंट is. बघा क्वेश्चन खूप डीपमध्ये हा विचारला आहे, सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट. ठीक आहे, तर आपण जे आहे सर्वात अगोदर आपल्याला माहीत पाहिजे की नेमकं सिम्पल इंटरेस्ट काय असते. Simple interest formula P multiply R multiply N upon 100. ठीक आहे, आणि कंपाऊंड इंटरेस्ट जो आहे हा काय राहतो तर पी इन ब्रॅकेटमध्ये 1 plus R upon 100 raise to the power N, आणि याच्यातून काय मायनस करावं लागतं त्याला, प्रिन्सिपल अमाऊंट जर आपण मायनस केला तर आपल्याला काय मिळते इथं कंपाऊंड इंटरेस्ट मिळतो त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता बघा काय होतं त्याच्यामध्ये की 2 वर्षामध्ये कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिम्पल इंटरेस्ट याच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो किती दिला त्यांनी 50, किती दिला आहे 50, म्हणजे इथं एन is equal to किती दिला आहे 2, n is equal to 2, आणि the difference म्हणजे त्याच्यामध्ये compound interest minus simple interest किती आला आहे 50, बरोबर आहे. तर आपण इथे पुटअप करूया. कंपाऊंड इंटरेस्ट काय दिलेला आहे पी इन ब्रॅकेटमध्ये 1 प्लस आरची किती रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे 10% अपॉन 100 पॉवर किती 2 मायनस पी, आपल्याला माहिती नाही आहे ज्याला कंपाऊंड इंटरेस्ट. ठीक आहे, मायनस काय बघा सिम्पल इंटरेस्ट पी मल्टिप्लाय आरची किंमत 10 मल्टिप्लाय एनची किंमत 2 अपॉन किती 100, आणि हा डिफरन्स किती आहे 50 आहे. ठीक आहे, तर किती होईल आता पी इन ब्रॅकेटमध्ये काय येणार इथं कॅन्सल 0 0 कॅन्सल, इथं 1 प्लस 10 इंटू 1 10 म्हणजे त्याला इथं असं 11 अपॉन 10 याचा स्क्वेअर मायनस पी, आणि पुन्हा बाहेर इथं काय याच्यामध्ये येईल हे किती ते 10 10 इथे कॅन्सल झालं, twice P upon 10 is equal to 50. आता किती येईल हे, याचं समजा आपण जर सॉल्व करतो ना म्हटलं याला तर काय येईल इथं घेऊ इथं. ठीक आहे, एखादा पेनचा कलर जर आपण बदलून घेऊ इथं. ठीक आहे, बघा किती येईल तर पी 11चा स्क्वेअर 121 अपॉन 100 मायनस पी. ठीक आहे, आणि पुन्हा minus twice P upon 10. ठीक आहे, समजा आपण इथं पी कॉमन काढला, आतमध्ये इथं काय राहणार इथं 121 अपॉन 100, याला आपण डिवाइडला 100 घेऊन घ्या, वरती काय याच्यामध्ये किंवा समजा आपण इथे 1 राहील तर आणि इथे किती राहील? 2/10. ठीक आहे. आता 2 याची जी मायनस जे आहे, सबट्रॅक्शन जे आहे, ते आपण त्या पद्धतीने करून घेऊयाला. Is equal to किती राहते? 50. इथे किती? 50. ठीक आहे. तर किती समजा हे वरती 121/100, इथे किती येते? 100/100. इथे किती येईल? याला किती मल्टिप्लाय करावं लागेल? 10नी, 20/100. ठीक आहे. समजा जर म्हटलं, समजा आपण इथून 120 मधून 100 गेले 21 आणि पुन्हा 20 गेले झाले, म्हणजे इथं आपल्याला काय मिळू शकतं? वरती काय मिळणार वरती? पी इन ब्रॅकेटमध्ये 121 minus 20 minus 121 minus 100 minus पुन्हा 20. ठीक आहे. आणि किती किती? 100 is equal केलं 50. ठीक आहे. म्हणजे आपल्याला काय मिळेल? पी इंटू याच्यावर मायनस केलं तर किती? 1 मिळते. 1/100 is equal to 50. म्हणजेच पी is equal to काय येणार? 50 मल्टिप्लाइड बाय 100 आणि किती ते? 5000. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर 5000 असेल. ठीक आहे. याला एवढीशी ही जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर आपण याला प्रोसेस लावू शकतो. किंवा जर म्हटलं आपण शॉर्टकटमध्ये समजा आपण याला कसं काढायचं, ठीक आहे, शॉर्टकटमध्ये पण टेक्निक आहे. आता बघा, पहिल्या वर्षाकरता जर म्हटला समजा आपण पहिल्या वर्षाकरता साधा म्हणजे सरळ व्याज आणि चक्रव्याज म्हणजे सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट राहतो, सेम राहतो. दुसऱ्या वर्षी मात्र जे आहेत कंपाऊंड इंटरेस्टमध्ये काय असते? इंटरेस्टवरती इंटरेस्ट आकारला जातो. ठीक आहे, इंटरेस्टवरती इंटरेस्ट आकारला जातो. म्हणजे इथं डिफरन्स जो आहे तो कशावरती येईल? जो इंटरेस्टवरती इंटरेस्ट असेल त्यावरती इंटरेस्ट येईल. आता डिफरन्स किती आला? 50 आला. म्हणजे 50 हे जे आहे हे कुठल्या तरी संख्येचं काय 10% आणि ते 10% काय असेल? त्याचं व्याज असेल जे पहिल्या वर्षी मिळालं एक्स्ट्रा त्याचं. म्हणजे समजा आपण जर म्हटलं तर 5000 कन्सिडर करतो म्हटलं तर पहिल्या वर्षी याचं 10% किती होते? 10% ऑफ 5000 म्हणजे किती? 500 रुपये. 500 रुपये हे काय झालं? व्याज पहिल्या वर्षीचं. ठीक आहे. दुसऱ्या वर्षी काय होणार? या 5000 आणि या 500 दोघांवरती पण ॲड व्याज आकारणार. म्हणजे किती? दुसऱ्या वर्षी जे अमाऊंट आहे ती किती होणार? 5500 होणार. 500 पहिलं मुद्दल प्रिन्सिपल आणि 500 पुन्हा इंटरेस्टचं. आता जे याच्यात 10% किती होतील? 550 होतील. ठीक आहे. म्हणजे पहिल्या वर्षीचं किती? 500. दुसऱ्या वर्षी बघितलं आपण तर सिम्पल इंटरेस्टमध्ये व्याज किती राहणार? 500च राहणार. पण कंपाऊंड इंटरेस्टमध्ये व्याज किती होणार? 550 होणार. म्हणजे सिम्पल इंटरेस्टचा व्याज दर 500, म्हणजे इंटरेस्ट आहे तो बदलणार नाही, तो 500 राहील. पण कंपाऊंड इंटरेस्टमध्ये काय होतं? बदलेल. तो काय होतं? इंटरेस्टवरती पुन्हा इंटरेस्ट चार्ज केला जाईल. म्हणजे हा 500 आणि हा 550 याचा जर आपण मायनस सबट्रॅक्शन केली आपण तर किती येते? 50 हे त्याचा आन्सर येते. म्हणजेच आपल्याला जी रक्कम जी आहे मूळ रक्कम ह्या किती असणार आहे? 5000 असणार आहे याच्यामध्ये.
तर व्हिडिओ थोडासा हा लेंदी होतो, तर आपण इथं जे आहे त्याला छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये आपण हा इथे घेणार. तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट हीच आहे, तर जर समजा आपण इथं 25 क्वेश्चन मॅथमॅटिक्सचे आहेत आणि तुम्ही कोणताही जर क्लास लावून शिकत असाल तर 100% हे जे मॅथमॅटिक्स आहे आपल्या 10वीच्या लेवलचं मॅथ्स आहे आणि जवळपास हे सर्वांना मॅथमॅटिक्स जमते. म्हणजे आपण या रेल्वेचं मॅथ्स जे आहे आपण एकदम चिल्लर इझिली तिथं घेऊ तर शकतो. सोबतच याला काय राहते, जनरल GKचे म्हणजे रिझनिंग वगैरे राहतं. रिझनिंग मग इथे किती मार्क्स आहेत, जवळपास 30 मार्क्सचे क्वेश्चन GK reasoning राहतात आणि 10वीचं सायन्स जे आहे त्याचे 25 क्वेश्चन. जर समजा आपलं तुम्हाला सांगायचं झालं तर काय बघा इथं हे आपले 25 क्वेश्चन आपल्या मॅथ्सचे, ठीक आहे, 25 क्वेश्चन सायन्सचे जे 10वीच्या बेसवरती आहेत आणि 30 क्वेश्चन जे आहेत हे आपले रिझनिंग असतात. म्हणजे किती, 25 25 50 आणि 30 किती 80, म्हणजे हे झाले 80 आणि 20 मार्क्स असे जनरल नॉलेज GK वगैरे. तर हे जे 80 मार्क जे आहे याच्यापैकी तुमचे 10वीपर्यंत 25 25 50 मार्क्स तर ऑलरेडी कव्हर होतात सायन्स आणि मॅथ्सच. राहिला प्रश्न तिथचा हा रिझनिंग वगैरे झाला समजा तर यूट्यूबवर तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल असतील ज्यात आपण रिझनिंग चांगल्या पद्धतीने शिकतो, तिथं फ्रीमध्ये अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही उपयोग करा. आणि प्लीज रिक्वेस्ट आहे की तुम्ही या एक्झामची चांगली तयारी करा आणि 100% याच्यामध्ये आपले जे आहेत महाराष्ट्रातले मुले जे आहेत तिथं लागू तर शकतात. आणि भरपूर जागा आहेत, जवळपास 7000 प्लस जागा आहेत आपल्या महाराष्ट्राकरता, तर आपलं सिलेक्शन इथं नक्की होऊ शकते. सर्वांना बेस्ट ऑफ लक. आपण इथं पुढील व्हिडिओमध्ये आणखी जे क्वेश्चन राहिले असतील त्याच्यामध्ये ते आपण पाहूया. आणि जर तुम्ही समजा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.